वार्तांकन मी, मी शुद्ध बातमी झाले शाकाहारी खाते मिळाले मांसाहारी कुठंही गेले तरी लोक कोंबडे खा मासे म्हणतात पंकजा मुंडेंनी जाहीर भाषणात सांगितली अडचण मी शुद्ध शाकाहारी झाले आणि खाते मिळाले मांसाहारी कुठंही गेलं तरी लोक म्हणतात कोंबडे ट्राय करा मासे ट्राय करा माझे परिषाणी होती शाकाहारी नसलेला माणूस शाकाहारी झाल्यानंतर अशा प्रकारचे पदार्थ समोर आल्यानंतरही मी केवळ भाजी उचलते असं म्हणत राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी आपली होणारी अडचण जाहीर भाषणात सांगितली बीडच्या परळीमध्ये पशुसंवर्धन विभागाच्या कार्यशाळा आयोजित करण्यात आली असून याच्या उद्घाटनप्रसंगी पंकजा मुंडे बोलत होत्या या कार्यशाळेच्या माध्यमातून उद्योजक निर्माण व्हावेत अशी अपेक्षाही पंकजा मुंडे यांनी व्यक्त केली आहे ऑनलाईन बसून आता सांगितलं की आम्ही पशुवैद्यकीय तुम्हाला करून देतो म्हणजे तुम्ही स्वतःच्या पायावर भरा काही रुपये येत नाही काही नाही किती चांगलं काम आहे लोक मध्ये पशुवैद्यकीय चांगलं खाते कोणी आंदोलनाला जात नाही ते पशुविचारी कुठे काही मागत नाही मानधना द्वार वगैरे का ही टेन्शन नाही आहे मला त्यामुळे त्यांचं मुकर जनावरांची सेवा करण्याचं भाग्य या माध्यमातून लागलं आणि त्याचबरोबर माणसाची सेवा आता माणूस जर भाज्याच खायला लागला आणि वनस्पतीच खायला लागला पृथ्वीवर काही शिल्लक राहणार नाही म्हणून बॅलेन्स आहे म्हणून काही लोक शाकाहार करतात मांसाहार करतात आणि मी झाली शुद्ध शाकाहारी सध्या आणि हे झालं खातं मांसह आहे कुठेही गेले की काही हे बोंब ट्राय करा काही हे ब्रॉन नाही मासे ट्राय करा माझी परी परेशान होते म्हणजे देव माझी किती परीक्षा होतो म्हणजे ज्यांनी आधीपासून शाकाहारी त्यांचं काही नाही पण आयुष्यभर शाकाहारी नसल्यानं माणूस शाकाहारी झाल्यानंतर समोर ती ठेवतात मी त्याच्यातून फक्त भाजी उचलते पण जे जगात संसाह करतायत दुधाचा ग्रहण करतायत त्या लोकांसाठी आपण उत्तम क्वालिटीचं प्रोडक्ट तयार करून त्यांना प्रोव्हाइड करणं हे एखाद्याचा उद्देश आहे जग संसार करत आहे आणि त्या कॉम्पिटिशन मध्ये आपला देश व्हायला पाहिजे आपल्या देशातल्या लोकांना चांगल्या क्वालिटीचं मीठ मिळालं पाहिजे हेही त्याचा उद्देश आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा